नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. पीक नुकसानीपोटी जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे तर बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपयांचा मंजूर झालेला आहे. तर काय अपडेट आहे का नाही, सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. जिल्ह्यानुसार लाभार्थ्यांची यादीसुद्धा आलेली आहे आणि कोणत्या पिकांना मिळणार आहे सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तर आपल्याला अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी महा महाराष्ट्राने सरकार आर्थिक मदत जाहीर केली. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने अतिवृष्टी आणि पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करण्यात आलेली आहे. कापूस, तूर, मूग, उडीद आणि इतर खरीप पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मदत तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर असेल, जी पूर्वी अकरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर होती. ही मदत दोन हेक्टरपेक्षा जास्त जमिनीवरील पिकांच्या नुकसानीसाठी दिली जाईल, जी पूर्वीच्या एक हेक्टरच्या मर्यादेपेक्षा वाढलेली आहे. बागायती पिकांमध्ये गुंतलेल्या शेतकऱ्यांची हेक्टरी सत्तावीस हजार रुपये प्र मदत दिली जाईल. द्राक्षांसारखी द्राक्षांसारख्या बारमाही पिकांच्या शेतकऱ्यांना हेक्टरी छत्तीस हजार रुपये मदत दिली जाईल. पूर्वी मर्यादा दोन हेक्टर होती, ती आता तीन हेक्टर करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत जाहीर केल्याप्रमाणे एकूण चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये पुढील प एक पॉईंट पाच लाख वर्षात शेतकऱ्यांना मदत देणं म्हणून देण्यात जातील. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी पुन्हा टास्क फोर्स स्थापन करण्यात येणार आहे. धनंजय मुंडे यांनी हा निर्णय जाहीर केला आहे की शेतकऱ्यांच्या वतीने त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले जा महाराष्ट्रातील नैसर्गिक आपत्तीचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करण्याचा हा ऐतिहासिक निर्णय असल्याचे ते म्हणाले आहे. नुकताच झालेल्या अतिवृष्टी आणि गारपिटीच्या गारपिटीमुळे राज्यभरातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोयाबीन, कापूस, धान किंवा द्राक्ष उत्पादक शेतकरी असोत किंवा आणि अनेक पिके घेणारे स शेतकरी असो, या मदतीमुळे मोठा दिलासा मिळणार असे यांनी सांगितले आहे. कर्ज देखील देईल. यासाठी शेहेचाळीस कोटी रुपयांचा व्याजाचा खर्च राज्य उचलणार आहे. सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या छत्तीस लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत चौदा हजार आठशे एकोण एकोणऐंशी कोटी रुपयांची मदत वाटप करण्यात आली आहे. दोन हजार एकशे बारा कोटी आणि रुपयांना ही पीक विमा भरणा मंजूर झाला असून त्यांना त्यापैकी एक हजार दोनशे सतरा कोटी रुपये शेतकऱ्यांना अदा करण्यात आले आहे. तर हवामानामुळे बदल काही झाल्यामुळे या निर्णयामुळे नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय शिवराय. धन्यवाद.